आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी व आदित्य सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 24 ऑगस्ट रोजी शहरातील बी रघुनाथ सभागृहात राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा व गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदित्य सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव दुधंबे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून चर्मकार ऐक्य परिषदेचे अध्यक्ष संजय खामकर, तसेच लक्ष्मणदादा घुमरे, शिवाजीराव लकवाले, बालाजी दुधंबे, वामनराव विष्णुपुरीकर, अमोल वाघमारे, गंगामणे गिरजगावकर, प्राध्यापक डॉक्टर अरविंद लोणकर, अंकुश जोगदंड, प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर कांबळे, स्वागताध्यक्ष गोपीचंद गुरव, संयोजक अंकुश जोगदंड यांची उपस्थिती होती. यावेळी चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्याचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला. यात स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र त्यांना देण्यात आले. गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट व आदित्य सेवा संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबविले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
आज या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे परभणी शहर या ठिकाणी मी आजपर्यंत पाच सहा कार्यक्रम घेतले, पण हा एक राष्ट्रीय लेवलचा म्हण, थोडक्यात म्हणा की महाराष्ट्र लेवलचा म्हणा, तर महाराष्ट्रामध्ये बी रघुनाथ सभागृह परभणी या ठिकाणी आयोजन करण्याचं जे आम्ही जे काम केलं या ठिकाणी आणि समाजामध्ये अनेक शिक्षण साहित्यामध्ये लेखक आहेत, पुन्हा सामाजिक कार्यामध्ये काम करणारे आहेत, चळवळीमध्ये काम करणारे आहेत, त्याचा कुठेतरी गुणगौरव झाला पाहिजे. विद्यार्थ्याचा पण गुणगौरव झाला पाहिजे, महिलांचा पण गुणगौरव झाला पाहिजे आणि महापुरुषांचे विचार सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजे त्या माध्यमातून. म्हणून मग आमचे आज खामगाव म्हणून आमचे म्हणजे तुमचं कोणतं गाव? बुलढाणा. बुलढाणा आमचे जे घुमरे साहेब आले आणि आमचे संजयजी खामकर आमच्या खांद्याला खांद्याला लावून काम करा, अहिल्यानगर परवाच नाव परिवर्तन झालं त्या गावचं, ते आमचे जस्ट घुमरे साहेब आणि आमचे माधव लांडगे, गुरु रविदास महाराज हे जे अमृतवाणी त्यांनी मराठीतून केली म्हणून त्यांचा पण गुणगौरव कुठंतरी करणं होतं, म्हणून त्यांच्या पण बोलवला. असे जवळजवळ आम्ही आज 75 लोकांचा सन्मान इथे या ठिकाणी करून आणलेला आहे. तर वेळोवेळी जे समाजकार्य करत असतात त्याचा कुठेतरी गुणगौरव झाला पाहिजे असं माझ्या मनामध्ये खंत होती. म्हणून हा परभणी या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं मानस आम्ही जे ठेवलं होतं आणि ते समाजापुढे आज आम्ही आदर्श करून दाखवलंय. हे वेळोवेळी आम्ही असं समाजाचे काम करत असतो. मी नांदेड शहरामध्ये असतो. राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघाचा मी प्रदेशाध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष मीच आहे आणि आदित्य सेवा संस्था परभणी या संस्थेचा पण मी अध्यक्ष आहे. त्या माध्यमातून आम्ही सोशल वर्क काम करत असतो. मी माझ्या जीवनामध्ये आणि दुसरं सांगायचं मग उद्योजक पण आहे, प्लॉटिंग क्षेत्रामध्ये आहे, बिल्डर आहे. छोट्या छोट्या व्यवहारातून आपण इथपर्यंत येऊन सुद्धा
समाजाच्या तरुणांना काय सांगाल?
समाज तरुणांनी काय नशामुक्त राहिलं पाहिजे. पहिली गोष्ट, महापुरुषांचे पुस्तक अहोरात्र वाचलं पाहिजे, त्याची नशा असली पाहिजे वाचनाची. कारण जो माणूस वाचन केल्याशिवाय तो गुरगुरत नाही. तर महापुरुषांचे विचार डोक्यात घेतल्यानंतर वादविवाद कुठे निर्माण होणार नाही. नुसती PhD घेतली म्हणून तो माणूस मोठा होऊ शकत नाही माझ्या हिशोबानं. त्याचं वाचन महत्वाचं असलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तथागत गौतम बुद्धांचे विचार, महात्मा बसवेश्वरांचे विचार, तसेच गुरु रविदास महाराजांचे जे अमृतवाणी आहे, तुकाराम महाराजांची सुद्धा गाथा आहे, ज्ञानेश्वरी पण आहे. असे अनेक ग्रंथ मी माझ्या आयुष्यामध्ये वाचले. रामायण महाभारत सुद्धा वाचले पूर्ण. पुन्हा वाल्मिकी
आज गुरु रविदास महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने व आदित्य सेवाभावी संस्था, चर्मकार, राष्ट्रीय चर्मकार विकास महासंघ याच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी राज्यस्तरीय लेवलचा व समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी घेण्यात आला. घेण्याचा मानस हा आहे की प्रत्येक जण समाजामध्ये काम करत असतो आणि त्याला काहीतरी आपली काम केल्याची पावती मिळावी, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळावी, या उद्देशाने हा आम्ही उपक्रम राबवला. बरेच लोक समाजामध्ये काम करतात, परंतु त्या पण तळागाळापर्यंत कोणी पोहोचत नाही आणि त्याची कुठेही नोंद होत नाही. त्याची आम्ही तळागाळात जाऊन, घरोघरी जाऊन त्याची नोंद करून घेतली आणि या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यामधून आम्ही प्रत्येकाचे प्रस्ताव मागून निवड करून त्यांना या ठिकाणी समितीच्या वतीने, आमच्या समितीच्या अध्यक्षाच्या वतीनं आम्ही त्याला या ठिकाणी पुरस्कार केला आज. आणि हाच आमचा मानस आहे की जे बी समाजामध्ये जडणघडणीमध्ये काम करत आहेत. आज 75 लोकांना आम्ही, 75 नाही, आज आम्ही 35 लोकांना पुरस्कृत केलेला आहे. या पुरस्काराने, सन्मान पुरस्काराने 35 लोकांना पुरस्कृत केलं. हा, एकूण 75 पुरस्कार या ठिकाणी दिले. हा, ठीक आहे.